थंडी आली की सगळे म्हणतात आळस वाढतो, अभ्यासात मन लागत नाही आणि त्याबरोबरच बॉडी पण कमजोर होते. पण आयुर्वेद म्हणतो हाच काळ आहे स्वतःच्या शरीराला मजबूत बनवायचा. नमस्कार मित्रांनो, मी हरिओम काळे आणि तुमचं स्वागत आहे Ayurveda with Hariom या आपल्या यूट्यूब परिवारामध्ये. तर आज आपण बोलणार आहोत हेमंत ऋतुचर्याबद्दल. तर या हेमंत ऋतूमध्ये आपण आपल्या शरीराला त्याबरोबरच मनाला आणि त्वचेला कशा प्रकारे सांभाळलं पाहिजे याचं आपण वर्णन करणार आहोत आणि ते पण आयुर्वेदाच्या पद्धतीने. तर या व्हिडिओला सुरू करूया. वर्षात सहा ऋतू असतात आणि त्यातीलच नोव्हेंबर ते जानेवारी या काळातील हेमंत ऋतू. अष्टांग हृदयामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, हेमंते बलवर्धते, म्हणजेच हेमंत ऋतू शरीराला मजबूत करण्याचं काम करतो. हेमंत ऋतूमध्ये थंडी असल्यामुळे आपली जी अग्नी ती शरीरातच वळते आणि त्यामुळे अग्नी प्रखर होते आणि जे पण आपण खातो ते चांगलं पचतं, शोषलं जातं आणि त्यामुळे आपल्याला ताकद मिळते. आयुर्वेद सांगतो हेमंत ऋतू हा जो काळ आहे तो आपल्या शरीराला मजबूत बनवायचा, ओज वाढवायचा आणि त्याबरोबरच रोगप्रतिकार शक्ती निर्माण करण्याचा काळ आहे. नुसता व्हिडिओ बघू नको, नुसता विचार करू नको, मी जे सांगतो ते जरा जीवनात अवलंबन कर. आणि जर ते जो जीवनात अवलंबन केलं आणि जर तुझी नाही बॉडी बनली तर तिथून पुढं मग तू याच्यासाठी काय करणार? तर सकाळची सुरुवात कशी करायची? सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी प्यायचं, प्यायची ना? मग त्यानंतर काय करायचं? अभ्यंग करायचं. त्यासाठी तिळाचं तेल, शिरबल तेल यांचा वापर करायचा. हे का म्हणून वापर करायचं? कारण की हे आपल्या शरीरातला वात कमी करतं. त्यानंतर काय करायचं? स्नान करायचं. स्नान करायचं. त्यानंतर नस्य. नस्यमध्ये काय करायचं? जे साजूक तूप आहे त्याच्या दोन दोन थेंब दोन्ही नाकपुड्यात टाकायचे. यांनी काय होणार आहे? तर हवेतील जो कोरडेपणा आहे त्या कोरडेपणापासून आपलं संरक्षण होणार आहे. त्यामुळे हे सकाळी म्हणजे सकाळ झाली की लगेच हे सिरियलने करायचं, लक्षात ठेव. आता तुला मी सांगितलं की दिवसाची सुरुवात कशी करायची. आता काय कर, दिवसात तू आहार काय घेणार आहेस याच्याकडे लक्ष दे. तर आहारात काय करायचं? स्नेहयुक्त आहार घ्यायचा आहे. आता स्नेहयुक्त म्हणजे काय? दूध, तूप, सुकामेवा, गूळ, तीळ यासारखे पदार्थ सेवन करायचे. त्यानंतर काय तर थंड किंवा फ्रीज मधले जे पदार्थ आहेत, अन्न आहे, त्यांना टाळायचंय, ते खायचं नाही. आणि जर तुला वाटत असेल तुझी ताकद वाढवायची तर ती ताकद वाढवायची असेल तर तुला दररोज एक खजूर आणि थोडं गरम केलेलं दूध रोज घ्यावं लागेल, कारण की हेमंत ऋतूतील हे नैसर्गिक एनर्जी ड्रिंक आहे. त्यामुळे याला तुझ्या जीवनात अवलंब तो केलं पाहिजेस, त्याचा रिझल्ट तुला नक्कीच दिसेल. दिवसाची चांगली सुरुवात, त्याबरोबर दिवसातील आहार हे करण्यासोबतच जर तू व्यायामाकडे लक्ष दिले तर तुला चांगला फायदा घडेल, कारण की व्यायाम क्षमता वर्धते, म्हणजेच हेमंत ऋतूमध्ये आपल्या शरीराचं व्यायाम करण्याची जी क्षमता आहे ती वाढते. त्यामुळे या ऋतूत आपण व्यायाम केला पाहिजे. आता व्यायामामध्ये काय केलं पाहिजे, कमीत कमी तीस ते पंचेचाळीस मिनिट चाललं पाहिजे, थोडेफार सूर्यनमस्कार केला पाहिजे, हलका फुलका व्यायाम केला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर तुला ताकद नक्कीच येईल. तुला मी रात्री करण्याच्या गोष्टी सांगतो. तर सगळ्यात पहिले जो रात्रीचा आहार आहे तो गरम आणि हलका असला पाहिजे. त्यानंतर काय, झोपायच्या आधी हळदीचं दूध प्यायचं. आता हळदीचं दूध कमन प्यायचं, तर या हळदीचं जे दूध आहे त्यामुळं झोप गाढ लागते आणि आपलं शरीर, आपलं जीवन हे पुनर्जीवित झाल्याने वाटतं. त्यानंतर काय करायचंय, तर आपलं जे फोन आहे किंवा गोंगाट आहे यांना दूर करायचं, यांच्यापासून लांब राहायचंय. त्यानंतर जास्त जागरण करायचं नाही. आणि आयुर्वेदात असं सांगितलेलं आहे की शरीर, मन आणि अग्नी, शरीर, मन, अग्नी या तीन गोष्टीचं जेव्हा शरीरात संतुलन असतं तेव्हाच ते खरं आरोग्य असतं. त्यामुळे या गोष्टीकडे फार चांगल्या प्रकारे लक्ष द्यायचे. त्यानंतरच फक्त शरीराला सुख देऊन फायदा नाही, तर आपलं मन सुद्धा शांत सुखदायी असलं पाहिजे. त्यामुळे आपल्या मनावर सुद्धा आपण काम करायचे. त्यासाठी ध्यान किंवा ध्यान केलं पाहिजे. आता तुला मी अशा गोष्टी सांगतो की ज्या ह्या काळात तो टाळल्या पाहिजेत. त्यातलं पहिलं, या ऋतूत थंड पाण्याने आंघोळ करून लगेच बाहेरच्या वातावरणात जायचं नाहीये, ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर थंड पाणी किंवा फ्रीजमधलं अन्न टाळायचं, ही झाली दुसरी गोष्ट. जास्त जागरण करायचं नाही, ही झाली तिसरी गोष्ट. त्यानंतर अभ्यंग टाळायचं नाही, ही झाली चौथी गोष्ट. आणि थंडीत कोट घातल्याने थंडीत कोट घातल्याने प्रतिकारशक्ती वाढत नाही, परंतु जर तिळाचं तेल वापर केला तर ही प्रतिकारशक्ती नक्कीच वाढते. तर मला एवढ्यातून एवढंच सांगायचंय की आयुर्वेद आपल्या जीवनात अवलंब करा, कारण की तुम्ही आयुर्वेद जितका लवकर तुमच्या जीवनात अवलंब करताल तितका तुमचा फायदा आहे. मित्रांनो, मला यातून म्हणायचं आहे की हेमंत ऋतू हा फक्त थंडीचा काळ नाही, तर आपल्या शरीराला मजबूत बनवायचा काळ आहे.
जरी बाहेर थंडी वाढत असेल तरी आयुर्वेद सांगतो की हा काळ आपल्याला आपलं शरीर मजबूत करण्याचा आणि त्याबरोबरच सर्व धातूंचे सार, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे जे सात धातू आहेत या सगळ्यांचा सार म्हणजेच ओजस याला वाढवायचा आहे. मी Hariom Kale, Ayurveda with Hariom, KISHVEDA असे आयुर्वेदिक ज्ञान, ऋतुचर्या आणि लाईफस्टाईल याची वेगवेगळी माहिती तुम्हाला दर आठवड्याला शेअर करतो. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की मी आजपासून चालू करत आहे हेमंत ऋतुचर्या. पुढच्या व्हिडिओत भेटूया आरोग्य आणि आनंदाच्या आयुर्वेदिक प्रवासात. धन्यवाद.